हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Aniket Mhatre YouTube चॅनलवर. जाम टाईम नंतर तुम्ही ब्लॉग बघत असाल. याचा विषय म्हणजे आपला पार्ट 2 येणार होता जालिम भगतचा. तर विषय असा आला का नयन गेला शिर्डीला, परत नैतिक पण गेला. तर त्यावेळी आलं फिरून या शिर्डीवर न साहिल गेले फिरायला. त्याचे मुलं पार्ट 2 आपला लेट येईल पण येईल, 100% येईल ना. आजचा विषय आहे, तुम्ही बघलीच असेल व्हिडिओ ना. बघू कशी आमची आज व्हिडिओ बनते ना. नेते साहेब आलेत. भाऊ, कसं काय वाटते तुला आज?
भारी वाटते.
आमचा नेता लय पॉवरफुल. नैतिकला आज थोडाफार काही रोल नाही मिळणार भाऊ. चालेल ना? हा हा, बघा आमचे लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघू शकता. मात्र केसन बाडी
ठीक बा.
चला, खूप दिवसानंतर आज तुम्हाला मजा येईल ना. कसं काय आमचा येते तर ना, ज्याला कोणाला वाईट वाटलं असेल तर आम्हाला कोणत्या पक्षाचे जय जयकार ना काहीच करायचा नाही. ज्या आहे त्या रोजचा आम्ही स्पेस करतो त्या दाखवण्याचा प्रयत्न करतो ना. थोडाफार चूक झाली असेल आमच्या व्हिडिओमध्ये तर समजून घ्या. ना तोंडा बिंडा शिवाय देतो. नक्कीच वेलात वेल काढून भाऊ तुम्ही आल्या माझ्यासाठी. तर केसन बाडी कसा काय?
हा, एकदम मजेत. तुम्ही बोलवला, आम्ही येणारच.
ना तू 100% का? धन्यवाद ना. बघू आता आमचा शूट कसा काय होते ना. तू मुख्य नेताची तुझी भूमिका आहे, तुला माहिती आहे तुझा रोल काय आहे.
टोपी ना तुम्ही.
काय म्हणजे बुवाजी असते.
ठीक आहे, नक्कीच बघूया कसा काय होते.
आपल्याकडे वाढदिवस बरं कमी नाही ना.
ते पण ना ताली बदलती दिशा ना.
अध्यक्ष माझे पूज्य गुरुजन वर्ग येथे जमलेला माझ्या बालमित्रांनो.
नशेला का
जेला.
काढला म्हणजे बघला.
आहा,
2च मिनिटं चष्मा असं काढला.
रेबन वाला चष्मा मेरा, रेबन वाला चष्मा मेरा.
चष्मा काढतो. असा बोला बोला कोणा कोणा किती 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 आहेत? हा, मालवडी मालवडीची किती?
अरे आपली योजना काय किती? हप्त्याला 3000.
हा.
आपल्याला करा तू
अरे, मालवडीची किती?
दरवाजाला.
3000. पायगावचे 3000.
इंदर.
चला लगे
देतो. तुला काय पाहिजे? काहीच नको. तुला काय दिवसाला 500.
योजना म्हणजे
आतापर्यंत आमचे 2 ते 3 मिनिटाचे बहुतेक व्हिडिओ बनले असताना विषय असा आलाय का फोन लावायला लागले चार्जिंगला, कारण की चुका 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 बहुतेक जाम होतात. आणि एकदा कसं वाटलंय तुला आतापर्यंत?
धावपळ सध्या केली बॅटरी बघ.
मला पण जरा बरं वाटलं हे पत्रकार परिषदमध्ये. जरा आपल्या
आमदारांची केस अशी होती.
आमदारांची केस अशी होती जरा.
आमदार साहेब खूप दूरवरचा प्रवास करून इथपर्यंत आले.
नमस्कार, बरं ना?
वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला टाइम दिला.
मी काय ब्युटी पार्लरला तुम्हाला एवढा टाइम का झाला? ब्लॉग चालू काय सांगणार आहे तू? ना खरं हिला मी टाइम दिला तर 12 वाजेपर्यंत बरं रेडी हो. परफेक्ट हिने 2:15 वाजवलं म्हणजे 2 तास घालवले का?
मग तुम्ही लेटच सांगितलं म्हणून जरा जरा वेळ गेला.
अरे 12 टाइम बिम काय थांबा मारते नाही पोर.
मी काय म्हणतो, समज तुला खरं चानस भेटला निवडणुकीत उभे रेवा तर रेशील का?
येईन ना.
खरोखर चानस काय भला करशील, काय भला करशील?
मोफत ब्युटी पार्लर ओपन करेन.
मस्त, म्हणजे बायकांची ओढ भेटेल, मग माणसांची? हो, माणसांना फायदा येईल त्यांचे पैसे वाचतील दौरा.
सलून चालू करायला सांगेन नवऱ्याला.
हो माय गॉड. मी काय म्हणतो, हे जे 1500 अकाउंटला टाकले त्याच्यापेक्षा जर ब्युटी पार्लरमध्ये मोफत दिला असता तर गौरा फायदा आला असता.
सरकारला माझी तीच मागणी होती का पैसे हे बंद करा तुम्ही आणि ब्युटी पार्लर मोफत करा, कारण की इथे नवरा जर लगीन लागते तरी ब्युटी पार्लरवरून काही महिला येत नाही.
या कारण
करपल्या
अजून अजून काय काय पाहिजे तुला?
आम्हाला काय आता लोकांना ते दिसतात आपले सामान्य माणसाचे किती लूटमारी चालू आहे आणि सगळं महागाई वाढले, हे कुठेतरी थांबला पाहिजे.
हा ना, काहीतरी थांबला पाहिजे या. केस कापायचे तरी 100 रुपये देताना हल्ली, दारीचं कवरे येतात मला तर नाही.
हो, रुपयाचा बिलेट ना आवरा खर्च.
<laughs>
त्यासाठी मी आता 3-4 2 महिने झाले मी दाढी पण केली नाही की केस पण नाही कापले बघा.
आमचा विषय नाही, दारीच नाही.
आमचे साहेब दर 2 दिवसात कापायला जातात केस.
मग केस कापायला पाहिजे ना.
रे बनवाला चष्मा मेरा
साहेब पॉन्ड्स पावडरची ऍड करता का?
साहेब.
नमस्कार, तर लाईक करा, फॉलो करा न मता द्या.
जा फोटो काढ आई हॅलो,
चार्जिंग एकदम काढू.
ना विषय असा आले का आम्ही बरीच अशी एक 7-8 पानांची स्क्रिप्ट लिहिलेली, पण ती स्क्रिप्ट सोडून तो मनाने त्या भटकता
फोन दे, फोन दे, फोन दे. तो येतो त्याला फोन लाव.
स्क्रिप्ट.
तू वर निघले मला व्हिडिओ झाली.
अजून एक आमचा मेंबर येतो होता, येता येता करते अजून येत नाही. आपल्याला माईक पण एक माईकचा का माझं माईक पण भेटला नाही.
तुम्हाला काही दिलं नाही का त्यांनी?
काय अरे मुंबईमध्ये बाबा
ये ये इकडे
चला बरोबर.
आतापर्यंत गावातल्या 5-6 लोकांच्या व्हिडिओमध्ये काम केलं, त्या बाईचा बजेट पण वाढले. मी यायला 5,000 देतो, येत नाही बोलते 10 लागतील. असं कशामुळे
बजेट तर वाढणारच ना, फॅन एवढे मागे लागतात का पाहू शकता आता तुम्ही गर्दी खाली.
का? रोहित पाटील यांचे फॅन सध्या तरी दोनच आहेत, पण खूप लोक आलेले, त्यांना आम्ही पाठवलं कारण की शूटिंगमध्ये पण त्रास होत होता. तर नक्की जेव्हा तुझे फॅन वाढले तेव्हा तुला कसं वाटलं?
मला एवढाच वाटलं का
आनंद तर खूप होतो, बोल ना.
आनंद तर होणारच ना भाई.
ना साहेब यांची जेव्हा प्रचार रॅली निघते त्याच्या मागे और लोक असताना विचार नाही, पाय ठेवला जागा नाही.
मग पाय ठेवा जागा कशी आहे, पॉन्ड्स पावडर फुटले बघा त्याच्या गलेवर.
आता सध्या प्रत्येक कोणी हे आतमध्ये चालते सगळी, सगळी आतमध्ये.
हा आमचा खारबाव गाव. हा सध्या तरी मला तरी वाटते पाऊस पडणार आज.
माईक दे ना आणखी एक व्हिडिओ कर ना, व्हिडिओ कर ना माझी
त्यांच्या माईक बीक पाहिजे तुला. हो, व्हिडिओ रील्स लवकर येणार.
माझ्याला पावडर बघ कशी गेली.
रजिस्टर.
ए, हिला कपडा घाला जा. हा, कपडा.
हो पब्लिक, रोहित पाटील यांचे फॅन जमलेला आहे.
अरे आता फॅन भरले माझे.
ना ठाणे के आगे कलवा है, रोहित पाटील का देखो जलवा है.
काय ठेवला तो नाका काला झाले.
जलवा तर पाहिजेच ना बाबा. तुम्ही आयसी चार्जिंग बोला
त्यान तिचा वाटते प्रेशर पण केले केस होता का नाही?
ना तुझं काय मत? फक्त 10 मिनिट 2 मिनिटात तुला स्क्रिप्ट होती, त्याला तुम्ही 1 तास लावले. अजून किती टाइम घेणार तो आमचा?
अजून अर्धा तास लागेल.
अजून अर्धा तास.
जा जा ना.
ची झाली की तुझी फी किती होती मेकअपचा खर्च सोडून?
5,500.
हा ना, त्यात तिचा मेकअप म्हणजे 7,500चा हिचा बजेट, 10,000चा आलेला हा ओमपुडीवर आलेला 1500 तुझा तुझा ना.
15,000 15,000.
ऋग्वेदची मोठी मेहरबानी आहे. काय तुझी मेहरबानी रे?
जेवला नाही 2 दिवस.
नैतिक पाटील लवकरच झाली बघत तू येईल ना रे आपली, काय वाटते तुला?
लागला नाही 2 दिवस डोक्यावर.
ठीक आहे, चला आता अर्धा तर आमचा झाले, थोडासा बाकी आहे ना.
माझ्यासाठी जेवला नाही.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढली. आतापर्यंत व्हिडिओ तरी अर्धी डन झाले ना. भाऊ चालले ना आपलं, कसा काय
बरा.
अरे ए, चांगली जागी लाव ना ए.
व्हिडिओ बघता ना तुम्ही?
मग बाई सबस्क्राईब केले.
करात का?
मग लाईक लाईक तुम्ही पण लाईक करा,
अजून काय? सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
चला, सरकारी काम, सरकारने आपला काय काम आहे
यो असा काम आहे की voting चा अधिकार बजवाचा काम आहे. कोणाला पण voting करा, पण करा.
पण करा, मत फुकट घालवू नका. इथं अर्ध लोक मत करत नाही.
मताचा अधिकार समजवण्यासाठी आहे व्हिडिओ.
काही माझा विकास करल नाही करल, कोणला कणी द्या. तो काय विनायक मालीच्या व्हिडिओमध्ये काय होता, गाय नाही म्हशीला काहीतरी होता ना.
<laughs> विनायक मालीला प्रमोट नाही करत आपल्याला.
नाही तो ओट सांगता मी असा बरोबर होता. कोणाला कणी द्या, पण द्या जरा.
आपला माणूस आहे ये.
संख्या <laughs> माझी काय इच्छा होती ऐक ना,
ए आमदार.
ए तुझ्या हाताने दे असा.
आमदारनी ज्या दिवशी संख्या आता निवडणुकीला उभी राहील त्या दिवशी आपण डायरेक्ट गावात चेक वाटू, काय अमाऊंट टाकायची ती तुम्हीच टाका.
ए संख्या असा दोन्ही हाताने दे.
ए चेक काय वाटतं आमच्या जवळ पण लक्ष ठेवा.
ए दोन्ही हाताने असं दे त्याला.
हे चल रोहित,
गाय
बहुत मतांनी विजय करा.
ये व्हिडिओ ये.
हो थम्सअप ते थंडक.
रोहित, राहुल भाऊ साहेब, चल आमच्यासोबत.
अरे थंडा पिऊया.
हे 20 वाली बॉटल आलं ना, थंडा पिऊया. जय श्रीराम. हॅलो मंडळी, आपली व्हिडिओ येणार होती, तुम्ही आता अख्खा ब्लॉग बघितला असेल, त्यान मी थंबनेल ठेवले, त्याच्या ना व्हिडिओचा काहीच संबंध नाही. पण व्हिडिओ जी केली ती आम्ही अख्खा रविवार फुकट घालवला, फक्त एडिट पण झाली, सगळं झालं, एक क्लिक फक्त बाकी होतं, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले असती. पण काही कारणास्तव व्हिडिओ आले नाही ना, त्याची मी तुमच्याकडनं माफी मागतो का जे मी बोललो ते झालं नाही आपल्याकडनं. पण नक्कीच भविष्यात जर मला वाटला नाही तर ती पोरावे पण साथ दिली तर त्या फील्डचे आपण व्हिडिओ बनवू. पण कॉमेडी व्हिडिओ आणि ब्लॉग तर तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील ना. मी नयन, दैवा, रोहितदा, ललित आणि संख्यादा यांची मी माफी मागतो का पूर्ण रविवार मी फुकट घालवला माझ्यामुळं, तुमची मेहनत वाया गेली. पण नक्कीच काय ते नवीन करू आपण ना. ही हो ब्लॉग पण आपण इथं संपवतो. जय जय महाराष्ट्र, राधे राधे, बाय बाय.